हरे कृष्णा. तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिना येतानाच खूप सारे सण, उत्सव आणि आनंद घेऊन येतो आणि याच्या सुरुवातीलाच नागपंचमीचा हा सण असतो आणि यावर्षी नागपंचमीचा सण हा एकोणतीस जुलैला मंगळवारी आहे. तर हा हा उपवास कोण कोण धरू शकतं, कधी धरू शकतं, उपवास कसा करावा, त्यासाठी काय खावे काय खाऊ नये, पूजा कशी करावी, या संदर्भातल्या सर्व सर्व प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर हा उपवास कोण धरू शकतं? काही जणी म्हणतात की आम्हाला भाऊ नाही तरी पण आम्ही हा उपवास धरायचा आहे का? तर हो, तुम्ही सुद्धा हा उपवास धरायचा आहे. कारण की एक कथा आहे की सत्येश्वरी नावाची एक देवी होती, तिचा एक भाऊ होता सत्येश्वर. तर तर त्याचा मृत्यू हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी होतो आणि नागपंचमीच्या दिवशी सत्येश्वरी देवीला तिचा भाऊ त्या नागरूपात दिसतो. तर नागदेवता प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात की जी कोण स्त्री माझा भाऊ म्हणून पूजा करेल, मला स्वीकार करेल, तिचं मी रक्षण करेल. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा हा उपवास धरायचा आहे. तर काही जणी म्हणतात की आमच्या ठिकाणी चतुर्थीला उपवास धरतात आणि पंचमीला सोडतात, तर काही ठिकाणी पंचमीलाच उपवास धरतात आणि पंचमीला सोडतात. तर प्रत्येक प्रदेशात प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत आहे, वेगवेगळी चाल आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार उपवास धरू शकता. तर ह्या वर्षी नागपंचमी ही मंगळवारी आलेली आहे आणि चतुर्थी ही सोमवारी आहे. तर त्या दिवशी नेमकी नेमका श्रावणी सोमवार सुद्धा आहे. तर तुम्ही उपवास कसा पकडू शकता? तर ज्या महिलांचा श्रावणी सोमवार सुद्धा असतो तर त्यांनी सोमवारी सकाळी उपवास धरायचा आहे आणि संध्याकाळी दही भाताचा नैवेद्य दाखवून त्याचा नुसता वास घ्यायचा आहे, जेणेकरून ते तुम्हाला खाऊ वाटतं आणि तुमचा न खाता सुद्धा तुमचा उपवास सोडला जातो. नंतर तुम्ही आणि मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी किंवा दुपारी तुमच्या इथे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही दुसऱ्या दिवशी उपवास सोडू शकता. तर काही ठिकाणी पंचमीलाच म्हणजे नागपंचमीलाच उपवास धरला जातो आणि सकाळी सोडला जातो, म्हणजे दुपारी नागपंच नागाची पूजा करून आल्यावर म्हणजे वारुळाला जाऊन आल्यावर उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी संध्याकाळी सुद्धा उपवास सोडला जातो. आणि एक आहे की त्या दिवशी चुलीवर काही तवा ठेवत नाही, कढई ठेवत नाही, काही ठिकाणी दिवसभरच ठेवत नाहीत, तर काही ठिकाणी नुसतं वारुळाला जाण्याच्या आधी ठेवत नाहीत, वारुळाला जाऊन आल्यानंतर पूजा केल्यानंतर पोळ्यांचा नैवेद्य केला जातो आणि ते तुम्ही त्याच्यावर तुम्ही उपवास सोडू शकता. तर ज्या पद्धतीने तुम तुमच्या इकडे चालरीत आहे तर त्या पद्धतीनुसार तुम्ही उपवास धरू शकता आणि सोडू शकता. तर नागपंचमीच्या दिवशी जोपर्यंत वारुळाची पूजा करून येत नाही तोपर्यंत चुलीवर तवा ठेवत नाही किंवा कढई ठेवत नाहीत आणि काही चिरत सुद्धा नाहीत त्या दिवशी. काही ठिकाणी तर के केस सुद्धा विंचरत नाहीत त्या दिवशी. तर तुम्ही तुमच्या चाले पद्धतीनुसार हे नियम फॉलो करू शकता. काही ठिकाणी दिवसभर फक्त दिंड्यांवर आणि गव्हाच्या खिरीवर सुद्धा असतात माणसं. तर तुम्ही तुमच्या प्रदेशानुसार हा नियम पाळू शकता.
तुम्ही पूजा कशी करायची आहे तर त्यासाठी तुम्ही एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर एक स्वच्छ कापड अंथरायचं आहे. त्यानंतर एक नागोबाची मूर्ती किंवा फोटो पूजेसाठी घ्यायचा आहे. तुम्ही एका पानावर, विड्याच्या पानावर सुपारी ठेवायची आहे, कारण कोणतीही पूजा सुरू करताना आधी श्री गणेशाची पूजा केली जाते. त्यासाठी लगेचच तुम्हाला पाटाच्या कडेने छोटीशी काय होईना पण रांगोळी काढायची आहे. इथे तुम्ही सजावटीसाठी फुलांचा वापर करू शकता, जसं की मी केलेला आहे. मी पाटाच्या कडेने सगळीकडनं फुलांची अशी सजावट करून घेतलेली आहे. आपली भारतीय संस्कृती ही विविधतेने नटलेली आहे, कारण की इथे प्राण्यांची सुद्धा पूजा केली जाते. खरं तर आजचा दिवस हा नागांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आत्ताच आपण बैलपोळ्याचा सण सुद्धा साजरा केला. हे दोन्ही प्राणी बळीराजाचे मित्रच आहेत, त्यामुळे त्यांचे आभार हे मानायलाच पाहिजेत. साप हा शेतातील अनावश्यक किडे व उंदीर मारून टाकतो, ज्याच्यामुळे शेतीचे नुकसान होत नाही. या पूजेसाठी तुम्हाला आघाडा, दुर्वा, फुले, एक दिवा व अगरबत्ती लागेल. तसेच नैवेद्यासाठी तुम्ही लाह्या व त्यात फुटाणे असं घ्यायचं आहे. तसेच सोबत दूध सुद्धा तुम्ही घ्यायचं आहे, दूध सुद्धा लागणार आहे कारण. इथे तुम्ही नागोबाला हळदी कुंकू व्हायचं आहे. तुमच्याकडे जी फुले आहेत ती तुम्ही वाहू शकता. इथे आघाडा आणि दुर्वा खूप महत्त्वाचा आहे, कारण की या दिवशी नागोबाला आघाडा आणि दुर्वा वाहिली जाते. तसेच इथे श्री गणेशाला सुद्धा हळदी कुंकू आणि फुले व्हायचे आहेत. दुर्वा व्हायला विसरू नका, दुर्वा श्री गणेशाला खूप प्रिय आहेत. त्यानंतर एक दिवा घ्यायचा आहे आणि इथे दिवा लावायचा आहे. तुम्ही इथे अगरबत्ती लावून तुम्ही मनोभावे नागोबाची पूजा करायची आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्ही जे दूध घेतलेलं आहे आणि लाह्यांचा जो प्रसाद घेतलेला आहे त्यांचा तो नैवेद्य दाखवायचा आहे. तर नागपंचमीच्या दिवशी वारुळाला जाऊन तिथे नागाची पूजा कशी करायची आहे तर त्याविषयी सुद्धा मी एक व्हिडिओ टाकणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही नंतर पाहू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हरे कृष्ण.